अपमान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। आंबेडकर का अपमान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा। अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो। अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो। जय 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 भीम, जय भीम, जय भीम।
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं मी आता एक स्टेटमेंट ऐकलं, ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की आता एक फॅशन झालेली आहे की आंबेडकर, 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 आंबेडकरांचं नाव घ्यायचं. इतक्या वेळेला जर देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग प्राप्त होऊ झाला असता. खरं तर मला या ठिकाणी पहिला प्रश्न केंद्रीय गृहमंत्र्यांना विचारायचा आहे, आपण देशाचं संविधान मानता का? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की आपली जी वृत्ती आहे, जी आर एस एसची आणि भाजपाची मनुवादी वृत्ती आहे, ती पुन्हा एकदा या माध्यमातून लोकांसमोर आलेली आहे. खरं तर या देशाच्या संविधानाच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जनतेला बंधुता, स्वातंत्र्य, न्याय आणि समता शिकवली. मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की ज्या बाबासाहेबांबद्दल तुम्ही आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकरबद्दल बोलताय, तुम्हाला त्यांची विचारधारा माहिती आहे का? बाबासाहेब आमचं आराध्य दैवत, आमची अस्मिता आणि आमच्या अस्मितेवर तुम्ही घाला घालण्याचा प्रयत्न करत आहात, हे आम्ही बिलकुल खपवून घेणार नाही. एका ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भाषणं करायची लोकसभेमध्ये आणि तुमची खरी मानसिकता मनुस्मृती आणि मनुवाद या माध्यमातून पुन्हा एकदा स्पष्ट झालेला आहे. कालपर्यंत झेंडा न मानणारे तुम्ही, राष्ट्रध्वज न मानणारे तुम्ही, राष्ट्रगान न मानणारे तुम्ही मोठ्या संविधानाच्या गप्पा मारत होता. आज लोकांना तुमचा खरा चेहरा समोर आलेला आहे. तुमचा खरा चेहरा हाच आहे, भाजपाचा खरा चेहरा हाच आहे. नागपूरमध्ये रेशीमबाग पण आहे आणि नागपूरमध्येच दीक्षाभूमी आहे. दोन्ही नागपूरमध्ये असल्या तरी त्यांच्यामध्ये असलेलं अंतर खूप मोठं आहे, मैलाचं आहे. याचं कारण माहिती का काय? कारण दोघांच्या विचारधारेमध्ये खूप मोठा फरक आहे. आम्ही संविधान मानणारी मंडळी आहे आणि तुम्ही मनुस्मृती मानणारी मंडळी आहात. पुन्हा एकदा सिद्ध केलं की तुमची बाबासाहेबांच्या बद्दलची भूमिका काय आणि देशाच्या संविधानाबद्दल तुमची भूमिका काय. जनतेला सगळं कळतं, जनता तुम्हाला धडा देईल. जय भीम.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे संविधान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
राज्यसभा में गृहमंत्री अमित शाह
नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. अमित शाह माफी मांगो, मांगो.
माफी मांगो, माफी
अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. बाबा साहब का अपमान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
राज्यसभा में बाबा साहब आंबेडकर पर टिप्पणी के बाद कांग्रेस के लोकसभा राज्यसभा के सांसद नाराज हैं। ठीक पीछे देखिए तस्वीरें, राहुल गांधी, प्रियंका गांधी जो है इस वक्त बाबा साहब आंबेडकर की तस्वीर प्रदर्शन कर रहे हैं। इसके अलावा मल्लिकार्जुन खड़गे जो पार्टी के अध्यक्ष हैं और राज्यसभा में नेता प्रतिपक्ष।